त्यांच्या मांडीला मांडी लावून मांडी बसलेले होते हे पा हे ठक्कर मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये जे बोल हे ठक्कर या ठक्कराने किमान तीनशे कोटी रुपये भूसंपादनाच्या गैरव्यवहारातून मिळवले त्यानुसार अशा एकंदर चौसष्ट प्रकरणामध्ये कोट्यावध रुपयांचे व्यवहार झाले दुसरं असं आहे की अनेक बिल्डरांनी अनेक बिल्डरांनी आपण शेतकरी असल्याचं दाखवलं महापालिकेशी व्यवहार केला त्यानंतर अनेक जमिनींचे न्यायालयामध्ये दावे सुरू आहेत ज्या जमिनी महापालिकेने घेतल्या त्यातल्या अनेक जमिनी जे न्यायालयात दावे सुरू आहेत तरीही महानगरपालिकेनं त्या बिल्डरांना कोट्यावधी रुपये देऊन त्या जमिनी विकत घेतलेल्या आहेत आणि एम आय डी सी औद्योगिक विकास महामंडळातर्फे म्हणजे एम आयडसी तर्फे ज्या रस्त्याचे भूसंपादन आधीच झालेलं आहे त्या रस्त्यावरील काही प्रकरणांना सुद्धा जमिनीला सुद्धा महानगरपालिकेनं साधारण पंचवीस कोटी रुपये मोजलेले आहे पंचवीस कोटी रुपये फक्कर बिल्डर हा त्यातला सगळ्यात मोठा लाभार्थी आहे आणि या ठक्करनं अनेक जमिनींची मालकी त्याच्याकडे नसताना सुद्धा या जमिनी महापालिकेला देऊन त्यातून कोट्यावधी रुपयाचा मलिदा घेतलेला आहे आणि हे ठक्कर काल मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांच्या मांडीला मांडी लावून मांडी बसलेले होते हे पा हे ठक्कर मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये जे हे ठक्कर या ठक्कराने किमान तीनशे कोटी रुपये भूसंपादनाच्या गैरव्यवहारातून मिळवले मला असं वाटतं की हा एक जनतेच्या पैशाची ही सरळ सरळ लूट आहे सरळ सरळ लूट आहे म्हणजे दोन कोटीची जमीन मी ठक्करांनी खरं का मी ठक्करांनी विकत घेतली आणि महापालिकेला पन्नास कोटी अशी किती प्रकरणं मी तुम्हाला देणार अक्कट ठक्कर कुटुंब याच्यामध्ये तुम्हाला या व्यवहारामध्ये तुम्हाला अडकलेलं होतं माझ्याकडे हे कागद जिथे मी बाजूला ठेवतोय तिथेच ठेवतोय पत्रकारांनी किंवा आपण हे इथे पाहू शकता त्याच्यामध्ये प्रत्येक मी जे म्हणतो त्या प्रत्येक व्यवहाराचा पुरावा माझ्या बाजूला ती फाईल आपण पाहते फाईल मी आता सीएम एमलाही पाठवणार आहे देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवणार आहे अनेक त्या व्यवहारामध्ये स्टॅम्प ब्युटी भरलेली नाहीये हे सरकारचं नुकसान आहे म्हणजे इतकं सांगेन मी की एक जागा विकत घेताना सत्तेचाळीस लाखाची स्टॅम्प ड्युटी उठवण्यात आली त्यानंतर चार महिन्यांच्या कालावधीनंतर ही जागा नाशिक महानगरपालिकेला एकवीस कोटी रुपयाला विकण्यासाठी एकवीस कोटी रुपयाला ही साधारण सगळी प्रकरणं आहेत माझ्या हातामध्ये आहेत मी आपला फार वेळ घेणार नाही मी मुख्यमंत्र्यांना प्रधानमंत्री कार्यालया ईडीच्या अधिकाऱ्यांना सविस्तर माहिती या संदर्भात मी दिलेली आहे ठक्कर ठक्कर बिल्डर नाशिक यांना या भूसंपादन व्यवहारामध्ये तीनशे पंचावन्न कोटीचा लाभ झाला तीनशे पंचावन्न कोटी मनवाणी नावाचे एक बिल्डर आणि कुटुंब आहे त्यांना त्रेपन्न कोटी रुपयाचा लाभ झाला शहा नाव मी परत परत सांगतोय बघा ठक्कर मनवाणी आणि शहा शहाना आठ कोटी रुपयाचा लाभ झाला आणि साधारण इतर बिल्डर आहेत त्यांना दोनशे कोटी रुपयांचा लाभ झालेला आहे आणि त्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी क्लार्क यांना बारा कोटी रुपयाचा लाभ आणि हे संपूर्णपणे खाजगी वाटाघाटीद्वारे हे भूसंपादन झालेलं आहे आणि किमान आठशे कोटी रुपयाचा व्यवहार आठशे कोटी रुपयाचं मनी लॉन्ड्रिंग हा गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा आहे हा पैसा कुठे गेला कोणाकडे गेला महानगरपालिकेचे अधिकारी तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या खिचडी कोविड या प्रकरणात अधिकाऱ्यांची चौकशी करता त्यांना अटक करता त्यांच्या विडीची कारवाई होते ही सरळ सरळ महानगरपालिकेची लूट आहे नाशिक महानगरपालिकेची आणि माझ्या हातामध्ये आठशे कोटी रुपयाचे प्रकरण आहे या सगळ्याचे मुख्य लाभार्थी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे नगरविकास खात्यातले अधिकारी आहेत त्यांचे बिल्डर आहेत हे सगळे बिल्डर दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री नाशिकला आलेले असताना त्यांच्या व्यासपीठावरती अगदी व्यवस्थित आरामात बसलेला आहे त्यातले हे ठपकर दिसतात आहेत तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या कानामध्ये काय सांगत त्यांच्या त्याच्या बाजूला बसले याची चौकशी जर मुख्यमंत्री करणार नाहीतच पण भ्रष्टाचाराचा उच्चाटन करण्याची जी घोषणा प्रधानमंत्र्यांनी केली आहे देवेंद्र फडणवीस करत असतात अगूनमधून ते खोटं आहे सोडून द्या तरी आमचं कर्तव्य आहे की याची चौकशी ताबडतोब व्हावी एस आय टी स्थापन करावी हे प्रकरण पिढीकडे द्यावं गुन्हे दाखल व्हावेत या अपहाराबद्दल नाही झालं तर साधारण जेव्हा हे आमचं सरकार बनलेल त्यांचं सरकार बनले दिल्लीत आणि महाराष्ट्रात तेव्हा या आठशे कोटीच्या घोटाळ्यातील सर्व लाभार्थीना मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये आम्ही तुरुंगात पाठवल्याशिवाय राहणार नाही माझं तर आव्हान आहे या मुलूंच्या नागड्या पोपटला त्या संदर्भात माझ्याबरोबर बसा माझ्या पत्रकार परिषदेला बरं का तुम्ही शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेसवर बोलताय ना आणि ते सगळे भ्रष्टाचारी आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकताय इथे तुमच्याच वॉशिंग मशीन मध्ये लोक आहेत परत बाहेरून भ्रष्टाचार करतायत त्या मुलूंच्या नागड्या पोपटलांना माझ्या बाजूला बसावं आणि या संदर्भात चर्चा करावी आणि त्याने तुम्हाला माहिती द्यावी एकतर्फी भ्रष्टाचाराची लढाई होत नाही महाशय काल हो। मुंबईमध्ये वादळी वाऱ्याचा पाऊस झाला दुर्घटना घडलेल्या आहेत पडून जवळपास चौदा पेक्षा जास्त जणांचा दुर्घटना झालेला आहे तर ह्यामध्ये एक मालक आहेत भावेश भिंडी भावेश भिंडे भिंडे भेंडे हा आणि त्यांच्या बरोबरचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर भाजपकडून टाकला की उद्धव ठाकरे त्यांनी परवानगी दिली भाजपचं म्हणणं आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी वेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका